मी श्री बाळासाहेब दत्तात्रय खरात आज कोडोली जिल्हा परिषद गट क्रमांक 42 यासाठी माझी पत्नी सौ नीता बाळासाहेब खरात ही माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आपले कार्यसम्राट आमदार माननीय नामदार महेशजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या आशीर्वादाने माझ्या पत्नीला उमेदवारी दिली गेलेली आहे. बघायला गेलं तर माझा जन्म तसा कोडोलीमध्ये झालेला आहे. माझं लहानपण सगळं कोडोलीमध्ये गेलेलं आहे आणि मी स्थानिक कोडोलीचा उमेदवार असून माझी पत्नीसुद्धा लग्न झाल्यानंतरसुद्धा इथंच माझी पत्नी म्हणून तीसुद्धा इथं कोडोलीमध्ये झालेली आहे. आणि बघायला गेलं तर त्यामुळं आज इथंच बरे माझे लहानपणाचे सवंगडी, प्रत्येकाचे मित्रत्वाचे संबंध या माध्यमातून आज गेली 25 ते 30 वर्षे माझं या भागामध्ये, कोडोलीच्या विभागामध्ये समाजकार्य असेल, शैक्षणिक असेल, औद्योगिक असेल, राजकीय असेल, या माध्यमातून अनेक विकास कामं मी या विभागामध्ये केलेली आहेत. सांगायचं म्हटलं तर मी या गटातील जी गावं आहेत, म्हणजे कोडोली असेल, संभाजीनगर असेल, समर्थनगर असेल, जैतापूर असेल, खिंडवाडी असेल, कारणवाडी असेल, देगाव असेल आणि चिंचनेर असेल, ही 8 गावं या कोडोली गटामध्ये आहेत. बघायला गेलं तर मी कोडोलीचा तर रहिवासी आहे. कोडोलीमध्ये माझं जमीन आहे, माझं घर आहे. जैतापूरमध्ये सुद्धा माझी जमीन आहे, घर आहे. समर्थनगरमध्ये सुद्धा माझे घर मिळकत आहे, तिथं सुद्धा माझं क्षेत्र आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे मी या 4 गावचा पहिला प्रथम रहिवासी आणि नागरिक आहे. त्यामुळं सगळा विचार करून या पद्धतीनं जी आज या मान्यवर तिन्ही नेत्यांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीचं संधीचं आम्ही 100% नक्की सोनं करणार. परंतु पाठीमागची जर पार्श्वभूमी बघितली गेल्या 25-30 वर्षातली, तर मी अगदी शून्यातून, म्हणजे अगदी किराणा माल दुकान असेल, ट्रान्सपोर्ट असेल, आणखीन दुधाचा व्यवसाय असेल, आणखीन रिक्षा व्यवसाय असेल आणि त्या माध्यमातनं शेकडो उद्योगाच्या माध्यमातून मी तरुणांना रोजगार निर्मिती केली. आणि त्या माध्यमातून हे करत असताना एक घरामध्ये माझ्या आध्यात्मिक आणि धार्मिक संस्कार माझ्यावर झाले आमच्या वडिलांच्या, आईवडिलांकडून, वडिलांच्याकडून आणि आईकडून. आणि त्या माध्यमातून एक धर्म आपला टिकला पाहिजे, संस्कृती आपली टिकली पाहिजे, सगळं बाकीचं टिकलं पाहिजे, ह्या माध्यमातून आमची वाटचाल आहे. आणि बघायला गेलं तर शेजारची जी ग्रामपंचायत आहे ती गेली 15 एक वर्ष आमच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथं काम करत आहोत. आणि पहिली पंचवार्षिक झालेली 2010 साली पहिली पंचवार्षिक झाली, त्यानंतर आम्ही आमच्या कामाची पद्धत बघून जवळजवळ 10 वर्ष आज ती ग्रामपंचायत बिनविरोध झालेली आहे. आणि त्या माध्यमातून एक विकास कामाचा रथ आम्ही पुढे त्या माध्यमातून चालू ठेवलेला आहे. त्यामुळे या विभागामध्ये रिक्षा संघटनेच्या माध्यमातून जो आपलं ग्रामदैवत आहे जानाई मळाई देवी, तिथं आम्ही कोडोली आणि खिंडवाडी या दोन्ही बाजूनं जानाई मळाईच्या पायऱ्याचं बांधकाम माझे सगळे रिक्षा चालक मालक, माझे सगळे सदस्य सभासद यांच्या माध्यमातून मी तो प्रकल्प लोकांच्या सहकार्याने पूर्ण केलेला आहे. या भागामध्ये शववाहिनीची अडचण होती, तर शववाहिनीची सुद्धा मी या भागामध्ये नागरिकांना उपलब्धता करून दिलेली आहे. पिण्याच्या पाण्याचा टँकर असेल तो सुद्धा मी लोकांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि या माध्यमातून मी इंडस्ट्रीयल असोसिएशन असेल त्या माध्यमातून मी हजारो लोकांना रोजगार निर्मिती केलेली आहे उद्योगाच्या माध्यमातून. आणि आज हजारो लोक माझ्या माध्यमातून उद्योगधंद्याचं काम करत आहे. त्या माध्यमातून मग MIDC जे काय रस्ते, पाणी, लाईट या माध्यमातून शासन स्तरावर पाठपुरावा करून ते प्रश्नसुद्धा मार्गी लावलेले आहेत. आता नुकताच MIDCमध्ये जे ओपन स्पेस वगैरे जे मोठे मोठे 5-5, 10-10 एकराचे जे मोकळे पडलेले आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही झूम मिटिंगमध्ये पाठपुरावा करून जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली तिथं आम्ही निर्णय घेऊन त्या पद्धतीनं बागबगीचा आणि सुशोभीकरण, जॉगिंग ट्रॅक ह्याचं आदेश जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेले आहेत आणि त्याचा प्रस्ताव MIDC मुख्यालयाकडे पाठवलेला आहे. त्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिथं लवकरच बागबगीचा आणि सुशोभीकरण करू. आणि जे जानामाळा पायरी प्रकल्प जो केलेला आहे त्यामध्ये सुद्धा तिथं आम्ही एक जैवविविधता प्रकल्प आणि एक बाग बगीचा खिंडवाडी आणि कोडलेच्या माध्यमातून तिथं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. ते देवस्थान क वर्गामध्ये कसं बसेल, मग पाटेश्वर असेल, कोडोले असेल, दोन्ही देवस्थान क वर्गामध्ये आणून त्या माध्यमातून त्याचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आमचे बरेच आता आम्ही इथं जिथं बसलोय त्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना आम्ही अल्पदरामध्ये इथं जागा उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांना शिक्षण सुविधा मिळालेली आहे. अभ्यासिकावर त्यांनाही तसंच त्या माध्यमातून केलेलं आहे, व्यायामशाळा आहे. आणि या माध्यमातूनच आमची एक सामाजिक वाटचाल सुरू आहे. या गटामध्ये आम्ही प्रत्येक लोकांच्या मग सामाजिक कार्य असो, सार्वजनिक मंडळ असो, जी जी लोक आमच्याकडं काही मदत मागायला येतील त्या माध्यमातून आम्ही त्यांना मदत करत असतो. कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही सगळ्यांना त्या पद्धतीनं जी काय असेल ती मदत पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मदत केलेली आहे.
मला आपल्याला या गटाविषयी एकच सांगायची की हा जो सांस्कृतिक वारसा जपण्यासाठीच आमची उमेदवारी आहे. खरं बघायला गेलं तर तुम्ही आज सगळीजण पाहत असाल की या भागामध्ये काय परिस्थिती आहे. युवकांना आपण कुठंतरी व्यसनमुक्त करून युवकांना आपण चांगल्या प्रवाहात आणलं पाहिजे, त्यांना रोजगार निर्मिती दिली पाहिजे. राजकारण हे तात्पुरतं असतं, 4-5 दिवसाचं किंवा निवडणुका झाल्यानंतर राजकारण विसरलं पाहिजे. परंतु आज समाजाला ज्या गोष्टींची गरज आहे, समाजाला ज्या पद्धतीनं आज एक आपल्या संस्कृतीनुसार वाटचाल करणं अभिप्रेत आहे, त्या पद्धतीची वाटचाल आमच्याकडून आम्ही करत आहोत. आणि समाज सुधारण्याचं जे काम आपल्या संत परंपरेनुसार जे आहे ते आम्ही करत आहोत. सांगायचं म्हटलं तर त्या दिवशी मी आज एवढं 25 वर्ष मी कुठलंही पद घेतलं नाही, माझी पाठी कोरी आहे, परंतु कोट्यावधी रुपयांचा निधी मी आणलेला आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून एक मला जबाबदारी दिली होती. तर विविध हेड खाली 25-15 असेल, बाकीचे काही हेड असतील, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, तर कोट्यावधी रुपयांचा निधी मी या सातारा तालुक्यासाठी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत पद नव्हतं, परंतु आता माझ्या पत्नीला पद मिळत असल्यामुळं त्या पदाच्या माध्यमातून मी लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सांगायचं झालं तर त्या दिवशी गणेश जयंती दिवशी मी एक संकल्प सोडलेला आहे की ठीक आहे, आता मी उद्योग व्यवसाय अगदी व्यवस्थित माझं सगळं चाललेलं आहे आणि मी जरी अगदी काय उद्यापासून जरी घरी गेलो नाही तरी माझं काय कुटुंब उघड्यावर पडणार नाही. तर त्या दिवशी सगळा माझा उद्योग व्यवसाय कुटुंबाकडे सोपवला आणि ज्या दिवशी मला AB form मिळाला, नामदार महेशजी शिंदे साहेब यांनी मला AB form दिला आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून, यांच्या आशीर्वादानेच मला हे तिकीट मिळालेलं आहे. आणि या भागाचं मग त्या पद्धतीनं एक कार्य चांगलं करण्यासाठी मी त्या दिवशी असा निर्णय घेतला गणेश जयंती दिवशी की बाबा इथून पुढं आणि पुढं फक्त मी दिवसातले 12 ते 15 तास या भागामध्ये समाजकार्य करणार आहे आणि त्या समाजकार्याच्या माध्यमातून जे जे लोकांचे काही प्रश्न असतील ते लोकांचे प्रश्न सोडवणार आहे. पहिल्यापासूनच मी संघर्षातला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं आम्ही संघर्ष करायला कुठेही आम्ही आजपर्यंत चुकीच्या गोष्टींना संघर्ष करायला कुठेही आम्ही कमी पडलो नाही. बाकीची जर आमचे विरोधी उमेदवार बघितले तर त्यांचं या गटातलं कार्य शून्य आहे. नुसतंच आपलं यायचं आणि उगाच आपलं काहीतरी आम्ही असं करणारे तसं करणारे, परंतु तुमचं मेरिट काय, तुम्ही ह्या गटासाठी आजपर्यंत काय काय केलं तुम्ही? आणि आज छत्रपती उदयनराजेंनी भोसलेंनी, कैलासवासी रवीजी साळुंके असतील किंवा आम्ही असेल, या माध्यमातून त्यांचीही काही विचारसरणी होती, आमचीही काही विचारसरणी होती. या आमच्या दोघांच्या माध्यमातून किंवा तुम्ही जर आज हे सगळे गट एकत्र आले तर त्या माध्यमातून सुद्धा या भागाचा विकास कायापालट होऊ शकतो. तसेच मी सुद्धा सगळ्या कोडोलीकर असतील, जे सगळेच जे गावातले जे आज गटातले जे गाव आहेत त्या सगळ्यांनाच आवाहन करतो की बाबांनो, गटतट आता आपण सगळ्यांनी जरा विसरूया आणि हे जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे आणि ह्याच्यामध्ये मी एकच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी कधीही आजपर्यंत आयुष्यात गटतट किंवा त्या पद्धतीने कधी बघितलेलं नाही. म्हणजे मी राजकारण डोळ्यासमोर ठेवून कधीही काम करणारा कार्यकर्ता नाही. म्हणजे इथं एक 100 मतदान आहे म्हणून त्यांचं काम झालं, म्हणजे त्यांचं काम जरी अयोग्य असलं तरी केलं पाहिजे, परंतु एखादा जरी दोन माणसं जरी असतील आणि त्यांची खरोखरच अडचण असेल तर त्यांचं सुद्धा आपण काम करणारा मी कार्यकर्ता आहे, म्हणजे किती अडचणीच असू द्या. तर मला सांगण्याचं तात्पर्य एकच की मी सर्व आज या कोडोली गटातील नागरिकांना एक विनंती करतो की बाबांनो, एक चांगल्या सुसंस्कृत आणि चांगल्या घरातल्या एक आध्यात्मिक कुटुंबातल्या, ज्याने की आज तुमच्यासमोर एवढा विकास कामाचा डोंगर उभा केला आहे की जो माणूस आजपर्यंत कुठलंही पद घेतलं नाही, ज्याने गाव आज 15-20 वर्ष एवढी मोठी ग्रामपंचायत की जी जवळजवळ मिनी आमदारकी आहे, त्या माध्यमातून सुद्धा म्हणजे MIDC सगळी आमच्याकडून असल्यामुळं तिथला महसूल सुद्धा आहे. त्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाची कामं मी कुठलंही पद न घेता सर्वांना बरोबर होऊन केलेलं आहे. या गटात सुद्धा मी सगळ्यांनाच म्हणजे कुठलाही गट असू द्या, कधीही गटतट न बघता सगळ्यांना ज्याची ज्याची खरोखर अडचण आहे, आपल्याला आज ही जी पद आपल्याला समजा भविष्यात आपल्याला पद मिळणार आहे तर त्या पदाच्या माध्यमातून लोकांच्यासाठी कसा जास्तीत जास्त उपयोग करता येईल आणि सगळी लोकं कशी एकत्र राहतील, गावाच्या गावं कशी सुदृढ संपन्न होतील, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, आरोग्य सुविधा असतील, सगळ्या विकास कामे असतील. विकास ही कधीही न थांबणारी प्रक्रिया आहे, विकास ही कायम चालत राहणार आहे. पण ज्या ज्या काय विकासाच्या बाबतीत नवनवीन संकल्पना येतील त्या माध्यमातून त्या संकल्पना आपण लोकांच्यापर्यंत पोचू आणि आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा 100% कायापालट आम्ही करू. माझे अगदी ग्रामपंचायतपासून ते अगदी मंत्रालयापर्यंत माझे प्रशासनातले अनुभव चांगले आहेत आणि त्या अनुभवाच्या जोरावर मला 100% खात्री आहे की मी या भागातले जे जे प्रश्न आहेत, ज्या ज्या अडचणी आहेत ते 100% मी सोडवणार, सर्व नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणार आणि त्या पद्धतीनेच वाटचाल करणार, एवढंच मी आपल्याला वचन देतो. आणि मी सगळ्यांना आपल्याला विनंती करतो की माझी पत्नी कोडोली जिल्हा परिषद गटामधून सौ नीता बाळासाहेब उर्फ बळीराम खरात आणि पंचायत समिती गणातून, कोडोली पंचायत समिती गणातून रामदास बबन साळुंके आणि देगाव येथील रहिवासी संभाजीनगर गणातून सौ विजया सागर साळुंके यांना दिनांक शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी जे मतदान होणार आहे त्या मतदाना दिवशी प्रत्येक मतदाराने दोन मतदान करायचे आहे, तर दोन्ही मतदारांना, एक गटातल्या आणि एक गणातल्या, दोन्ही मतदारांचे कमळ हे चिन्हापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आमच्या सर्वांना एक आपली सेवा करण्याचा आशीर्वाद द्यावा, हीच मी सगळी मतदाराच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ नीता बाळासाहेब खरात. आज मी आपले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आपले आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि कार्यसम्राट आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून आज त्यांच्या शिवसेना भाजप युतीतून मला जी उमेदवारी मिळालेली आहे, प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि इथून पुढे तरी माझे चिन्ह कमळ आहे, तरी तुम्ही सर्वांनी कमळासमोरील बटन दाबून मला बहुसंख्येने विजयी करावे हे मी सर्वांना आव्हान करते. आणि इथून पुढे जी तुमच्या काही समस्या असतील ते माझे कुटुंब म्हणजे माझे मिस्टर असतील, माझा मुलगा असेल, आम्ही सर्वच, माझे सासू सासरे पण आज म्हणजे अगदी सगळे त्यांना आध्यात्मिक वेड होते, तरी ते पण पूर्वीपासून कोडोलीतच आहेत. आज माझं लग्न होऊन आले तरी मी कोडोलीतच आलेली आहे. तरी माझ्या मिस्टरांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो या गटासाठी, या सर्व विभागासाठी जे विकास कामं केलेली आहेत ती तुम्ही तर सर्वांनी पाहिलीच असतील आणि इथून पुढे पण ते करत राहतील. पण तुम्ही जनतेने लक्षात ठेवा की आज इथून पुढे आज जी हे आता आपले इलेक्शन लागलेलं आहे त्या इलेक्शनमध्ये चांगल्या लोकांना साथ द्यायची की जी लोक आज छोट्या 10-12 वर्षाच्या मुलांना व्यसनाधीन बनवतात, आज वयोवृद्ध तरुण पिढी जी बिघडायला लागलेली आहे, व्यसनाच्या आहारी जायला लागलेली आहे, मग त्या लोकांना साथ द्यायची का चांगल्या लोकांना साथ द्यायची हे जनतेने ठरवावे. अशी माझी अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही इथून पुढे विचार करताना चांगल्या लोकांनाच त्या पदावर नेऊन ठेवा, जेणेकरून इथून पुढचा तुमचा विकास अगदी प्रगतशील होईल. तरी तुम्ही आता येत्या शनिवारी दिनांक 7 तारखेला जी मतदान होईल त्या मतदाना दिवशी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आज सर्वच भाजप शिवसेना युतीच्या उमेदवारांना अगदी मी असेल, नीता बाळासाहेब खरात आणि आमचे सहकारी रामदास साळुंके असतील आणि दुसऱ्या विजयताई साळुंके असतील यांना बहुसंख्येने विजयी करावे हीच माझी नम्र विनंती आहे. सांगणं आहे माझं. आज सर्व महिलांना मी सांगते की इथून पुढे तुमचे काय छोटे छोटे लघु उद्योग असतील, बचत गट असतील आणि तुमच्या जे घरातली छोटी छोटी पिढी बिघडायला लागलेली आहे त्याचा पण तुम्ही विचार करा. आणि तुमच्या या सर्व काय तुम्ही जे करत असाल व्यवसाय त्यात आम्ही अगदी पूर्णपणे पाठिंबा देणार, ही माझी अगदी तुम्हाला मी 100% सांगते. इथून पुढे पूर्ण तुमची सर्व कामे आम्ही अगदी दिनरात्र करत राहणार ही तुम्हाला अगदी मी गॅरंटी देऊन कळकळीची विनंती करते आणि करणारच आम्ही कामं, एवढंच सांगते.